नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, स्वतःवर शेकणे. अर्थ अगदी सोपा आहे. जेव्हा एखाद्या गोष्टीमुळे स्वतःवरच अपमानित व्हायची किंवा लज्जित व्हायची किंवा नुकसानीची वेळ येते, तेव्हा मात्र ती गोष्ट स्वतःवरतीच शेकते. आता उदाहरण सांगते हां. आमच्या शेजारी राहणारे काका आहेत ना, ते सगळ्या मुलांना सारखे सांगत असतात, अरे एकमेकांशी भांडू नका, प्रेमाने राहा. आणि जेव्हा नळावरती त्या काकूंचं शेजारी राहणाऱ्या बाईशी भांडण झालं आणि ते प्रकरण सोडवायला काका गेले, तेव्हा मात्र ते प्रकरण त्यांच्यावरतीच शेकलं, स्वतःवरतीच शेकलं. ते भोंदू साधू आहेत ना, ते आपल्या अनुयायांना नेहमी चांगल्या चरित्राचा पाठ देत असत. परंतु जेव्हा त्यांच्याकडे येणाऱ्या एका अनाथ अनुयायावरती अतिप्रसंग करायचा त्यांनी प्रसंग केला, तेव्हा ते प्रकरण त्यांच्या स्वतःवरती शेकले. ते एक गृहस्थ आहेत ना, ते सगळ्यांना सांगायचे नेहमी की अरे मुक्या प्राण्यांवर दया करा, झाडं तोडू नका, निसर्गाची जपणूक करा. परंतु जेव्हा स्वतःचं घर मोठं करण्यासाठी बगीच्यातली सगळी झाडं तोडली आणि तो प्रसंग एका मुलांनी कॅमेरामध्ये कैद केला आणि सोशल मीडियावर टाकून दिला, त्यामुळे ते प्रकरण त्या काकांच्या स्वतःवरतीच शेकले. मंडळी, तुम्हाला ही उदाहरणं आवडली असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.